नमस्कार, मी Sanjay Sonawani. बऱ्याच दिवसांनी आपल्याशी संवाद साधतोय. अनेक कारणं होती अर्थातच. तर मित्र, सध्या जी स्थिती आहे ती एवढी भयंकर आहे की काल मला एक खेड्यातला माणूस भेटला आणि सहज ओळख झाली. तो म्हटला, साहेब तुम्हाला पटो न पटो, माझा राग येईल एखाद्या वेळेस तुम्हाला, पण तुम्हाला सांगतो म्हणे, जर चोवीस साली मोदी सरकार जर आलं तर त्याच्यानंतर पुन्हा भारतामध्ये निवडणुका होणार नाही. त्याला म्हटलं, यात न पटण्यासारखं काय, हे सत्यच सांगताय तुम्ही. म्हणजे तळागाळातल्या खेड्यापाड्यातल्या सर्वसामान्य माणसांना जी गोष्ट कळते त्याच्यावरनं गोष्ट आपल्या एक लक्षात येईल की आपला देश कोणत्या भयंकराच्या कड्यावर, कड्याच्या टोकावर आलेला आहे आणि कधी कडेलोट होणार आहे आणि कोणत्याही क्षणी तो होऊ शकतो याची आपल्याला जाणीव अजूनही होत नाही. हे फार दुर्दैवी आहे. अत्यंत टुकार फालतू प्रश्नांवर देशातल्या भावना पेटवल्या जातात. लोकांमध्ये एक द्वेषाचं वातावरण पसरवलं जात आहे. त्याचे उदाहरण सांगतो, द्वेषाचं कसं असतं ते. माझी असुरवेद कादंबरी वाचून मला कोल्हापूरवरनं एका सद्गृहस्थाचा फोन आला. त्याच्या बोलण्यावरनं तो कोण आहे हे कळणं काही अवघड गोष्ट नाही. तो म्हणाला की असुरवेदमध्ये तुम्ही वैदिक संस्कृती वेगळी, हिंदू संस्कृती वेगळी असं म्हटलंय, हे समजा ठीक आहे, पण म्हटलंय ब्राह्मणांचा तुम्ही द्वेष करता का? म्हटलं मी द्वेष करत नाही, कोणाचाच करत नाही. म्हटलं मी मुसलमानांचाही द्वेष करत नाही, ब्राह्मणांचाही करत नाही. द्वेष करणं हे माझ्या रक्तात नाही, स्वभावात नाही, पण जी चुकीचं आहे ते मी दाखवत असतो. तो म्हणाला की साहेब म्हणे ब्राह्मणांना शिव्या पडतात, एक वेळ माफ करू आपण, ते ब्रिगेडचे लोक काय वेड्यासारखे काहीतरी आरोप करत असतात, पण म्हणे आजकाल ह्या मुसलमानांचं फार वाढलंय, म्हणजे सगळे गोल टोप्या घालून हिंडतात, जिहादी प्रवृत्तीचे त्यांचं वर्तन असतं, वागणं असतं. मला धक्का बसला. म्हटलं इथे मुसलमानांचा काय प्रश्न आहे, जिहादी वृत्तीचा काय प्रश्न आहे? ते टोप्या घालतात. म्हटलं तुम्ही गंध लावत असाल तर त्यांनी त्यांची स्वतःची अस्मिता दाखवून द्यायला जर टोपी घालत असतील, मला तर काही दिसले नाही. म्हटलं तुम्हाला कसे दिसले मला माहीत नाही, परंतु दिसले तुम्हाला समजा दिसले, त्यात चुकीचं काय? त्यांच्या धर्माची पद्धत आहे, ते त्यांच्या धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे वागतील. तुम्ही तुमच्या वाने वागायचा हट्ट धरताय, आग्रह धरताय, जय श्रीराम म्हणायला लावताय लोकांना, राम राम म्हणणाऱ्या. म्हटलं हा कट्टरतावाद, हा जिहादीपणा, हा नालायकपणा तुम्ही लोक जपताय आणि तुम्ही फक्त मुसलमानांना आपला शत्रू बनवता. म्हटलं शेतकरी एवढे दिल्लीच्या भोवती आले, पंजाब हरियाणातले, ते अगदी पाकिस्तानचे सैनिक असल्यासारखे किंवा अतिरेकी असल्यासारखे दिल्लीचे रस्ते त्यांच्यासाठी अत्यंत वाईट पद्धतीने तुम्ही बंद करून टाकले. ही कोणती लोकशाही आहे?
ज्या देशात राम मंदिरासाठी सुट्टी, सरकारी सुट्टी जाहीर केली जाते, सरकारी सुट्टी जाहीर करणं हे भारतीय सेक्युलर राज्यघटनेत बसतं का? तर बसत नाही. तरी सुट्टी दिली गेली आणि त्याच्या विरुद्ध एकानेही आवाज उठवला नाही, ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट, एका मागून एक जे आता अकबर आणि सीता या सिंह सिंहिणीच्या नावाबद्दल वाद घातला, पार हायकोर्टापर्यंत गेले. म्हणजे हा धार्मिक उन्माद कोणत्या थराला जाऊन पोचलाय, कोणत्या अत्यंत थर्ड क्लास गटार गंगेच्या लेवलला जाऊन पोचलाय. म्हणजे यांना देश चालवायचा आहे का त्याला धार्मिक कट्टरतावादी बनवून भारताचा पाकिस्तान बनवायचा आहे, हा अत्यंत गंभीर प्रश्न आज आपल्यासमोर उभा आहे. आज भारताच्या प्रत्येक नागरिकाने या सर्व गोष्टींचा निषेध केला पाहिजे. विकासाच्या चर्चा जास्त कशा होतील, आज बेरोजगारीचा जो विस्फोट झालेला आहे त्याचं निराकरण कसं होईल, ए आयमुळे जे संकट उभं राहिलं आहे असा समज आहे, त्या संकटावर मात करून ए आयवर स्वार होऊन त्याचा जास्तीत जास्त उपयोग रोजगार वाढवण्यासाठी आणि बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी, कौशल्य वाढवण्यासाठी कसा केला जाईल यावर चर्चा करण्याच्या ऐवजी या फालतू धार्मिक गोष्टींवर चर्चा होते. आता कालच ज्ञानपीठ जाहीर झालं, एका गुलजारांना जाहीर झालं, अगदी स्वागत आहे. परंतु यांची नालायकगिरी कशी आहे की एक गुलजार का त्याच्याबरोबर त्या कोण कोणी जो स्वामी आहे, संस्कृत बिंस्कृत सोळा भाषा येतात, या अशा एका माणसाला देण्यासाठी, कारण का की तो संस्कृतमध्ये लिहितो म्हणून. ज्या माणसाला साहित्याची एबीसीडी कळत नाही, ज्याने अत्यंत विघातक वक्तव्य केलेली आहेत, जो श्रीरामाला मानत नाही तो चांभार आहे, असे जातीयवादी विधानं ज्यांनी जाहीरपणे केलेली आहेत, अशा माणसाला भारत ज्ञानपीठ देणं हे कोणत्या तत्वामध्ये बसतं? ही अत्यंत संतापजनक घटना आहे. याचा सार्वत्रिक निषेध व्हायला पाहिजे, परंतु तो निषेध आपण करतो का हा आपल्यासमोरचा दुसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न असा आहे की प्रांतीय जातीय संघर्ष कधी नव्हे एवढ्या वेगाने आणि अत्यंत विकृत पातळीवर वाढवले जात आहेत. ज्या पद्धतीने समाजव्यवस्था नेली जाते आहे ती समाजव्यवस्था एका आंधळेपणाकडं, एका विनाशक दिशेने नेण्याचा प्रयत्न करून जो एक उन्माद दाखवला जातोय तो उन्माद आणि हिटलरचा उन्माद यात मला काही फरक दिसत नाही. नाझी लोकांनी तेच केलं होतं. इथले संस्कृती रक्षक म्हणवणारे गेस्टापो आहेत ते सुद्धा असंच वर्तन करत आहेत. हे गेस्टापो आहेत, यांच्यासारखे क्रूर आणि नृशंस मनोवृत्तीची माणसं जगामध्ये सापडणं कठीण आहे. पण लोकांना त्याचा काही फरक पडत नाही. जय श्रीराम म्हटलं की यांचे सगळ्या समस्या स्थापन नष्ट होतात. पण आज प्रश्न असा आहे की लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, त्याच्यावर मी नवीन व्हिडिओ करेल, परंतु हे जे वाल्मिकी रामायण आहे हे आद्य रामायण आहे आणि त्याच्यात जे सांगितलंय तेच प्राचीन आहे, पुरातन आहे. हे सगळं धादांत खोटं गोष्टी. पाचव्या सहाव्या शतकात लिहिलेल्या रामायणाला आदिकाव्य ठरवायचं आणि इसवी सनाच्या पहिल्या शतकात लिहिलेलं पौमचर्य हे प्राकृत भाषेतलं महाकाव्य जे खरं आद्यकाव्य आहे, आद्य रामायण आहे, ते नंतरचं ठरवायचं, असा प्रयत्न पूर्वीच झालेला आहे. आजही लोक त्याच गैरसमजात आहेत की वाल्मिकी रामायण, वाल्मिकी आदिकवी वगैरे वगैरे. त्याच्यावर मी सविस्तर नंतर बोलेल. परंतु प्रश्न इथे वेगळा आहे की हा जो सांस्कृतिक विभेद केला जातोय, जो संस्कृतीवाद लावला जातोय, तो एक वैदिक संस्कृतीवाद आहे आणि त्याचा उफाळून येणं फार मोठ्या प्रमाणावर होत आहे. आणि देश हळूहळू संघराज्य कल्पना जी आपल्या देशाची आहे, घटनेतली जी मूलतत्व आहे म्हणजे संघराज्य कल्पना, केंद्र आणि राज्य, तर ही राज्य कमकुवत करत नाही, त्यांचे अधिकार काढत काढत नाही, त्यांना केंद्राकडे जास्तीत जास्त अधिकार नाहीत. एक चालुकानुवर्ती सत्ता भारतात आणण्यासाठी जे काही करणं शक्य आहे त्याची सुरुवात झालेली आहे, ती ऑलरेडी सुरू झालेली आहे. शिक्षण पद्धतीचं वैदिकीकरण करण्याची सुरुवात तर झालेलीच आहे. म्हणजे संस्कृत असेल ते विद्यापीठीय लेवलला इंजिनिअरिंगमध्ये स वैदिक साहित्यातलं तत्त्वज्ञान असेल, सायन्स असेल, ते घुसवायचा प्रयत्न करणं, जे सायन्स नाही आहे खरं तर ते अगदी बिंडोकपणा आहे. अगदी आपण प्राचीन लोकांनी काय केलं होतं त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल आदर ठेवू शकतो, परंतु ते आज वर्तमान काळात शास्त्र सायन्स एवढं पुढं आलेलं असताना या जुनाट काळच्या गोष्टी प्राचीन परंपरा या नावाखाली लोकांवर लादायचा, मुलांवर लादायचा प्रयत्न करत भावी पिढीला मतिमंद करण्याचा हा जो अघोरी प्रयत्न होतो आहे त्याचा सुद्धा निषेध प्रत्येकाने केलाच पाहिजे. परंतु तो केला जात नाही आहे जेवढ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. हे जर जगात अन्य कोणत्या देशात झालं असतं तर लोक रस्त्यावर आले असते आणि त्यांनी शासनाच्या विरुद्ध किंवा तुम्ही तुमचं जे नियत घटनात्मक काम आहे ते काम करा, अघटनात्मक कामामध्ये पडून आपण आपला डोकं आपटून घेऊन लोकांना बिंड मतिमंद आणि गुमराह करण्याचा प्रयत्न करण्याचा हट्ट हा सोडून द्यावा आणि शहाणपणाने आपली सत्ता चालवावी. तुमची सत्ता बरी आहे की वाईट आहे हे तर इतिहास ठरवेल, परंतु तुम्ही घटनेच्याच गळ्याला नख लावायला लागले असाल तर मात्र ते भारतातल्या कोणत्याही नागरिकाने सहन करता कामा नये, एवढंच मी सांगेल आपल्याला आणि एवढं आज बोलतो आणि धन्यवाद धन्यवाद.